मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज ऊस गाळप हंगाम संदर्भात महत्त्वाची बैठक घेणार आहेत. यंदा अनेक भागामध्ये ऊसाला पुराचा अतिवृष्टीमुळे फटका बसलाय. यामुळे साखर कारखान्यांना ऊस पुरवठा कमी होईल, त्यामुळे भविष्यात साखर महाग होण्याची शक्यता आहे. साखर कारखाने यांना ऊस मुबलक प्रमाणात उपलब्ध झालेलं नाही तर पूर्ण क्षमतेनं चालणं कठीण आहे आणि याचा फटका ग्रामीण अर्थकारणावर सुद्धा होणार आहे. या संदर्भात आज चर्चा होईल. कॅबिनेट बैठकीनंतर ऊस गाळप हंगाम बैठक मंत्रालयामध्ये होणार आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक मंत्री या बैठकीला हजर राहतील. अधिकची माहिती जाणून घ्या, सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, या आजच्या बैठकीमध्ये कोणकोणते मुद्दे चर्चिले जातील?
आपणास माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या सगळ्या भागांमध्ये गेल्या काही कालावधीमध्ये ऊसाचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन होतं आणि दसऱ्यानंतरनं साधारणतः ऊस उत्पादनानंतरनं दिवाळीच्या मोसमामध्ये अनेक ठिकाणी साखर कारखाने सुरू होतात. अर्थात यंदा अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, यामुळे ऊसाचं पीक पूर्णपणे गेलेलं आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये कारखानदारांसमोर सगळ्यात मोठं संकट असणार आहे ते म्हणजे ऊसाची उपलब्धता. ऊसच जर उपलब्ध नसेल तर कारखाने पूर्ण क्षमतेने चालणार नाही आहेत आणि अर्थात त्याचा फटका जो बसेल तो स्थानिक ग्रामीण पातळीवरच्या अर्थकारणावर होईल. अनेक ठिकाणी कारखाने लवकर बंद करण्याची परिस्थिती येईल, कारखान्यांना ऊस उपलब्ध होणार नाही आहे, यामुळे साखरेचं उत्पादनसुद्धा एक मोठी समस्या होणार आहे आणि भविष्यामध्ये कदाचित साखरेच्या किमतीसुद्धा वाढतील अशी एक शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज ऊस गाळप हंगामाच्या संदर्भात एक महत्त्वाची बैठक राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर लावलेली आहे. या बैठकीमध्ये ऊस उत्पादकांसमोरचं आता एक सगळ्यात मोठं ऊस कारखानदारांसमोरचं जे आव्हान असणार आहे त्या संदर्भात चर्चा केली जाईल आणि इतर काही महत्त्वाचे विषयसुद्धा चर्चेला येतील. या बैठकीत काही महत्त्वाचे काही इतर निर्णय होत आहेत का हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.